नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि भाजपने एक हाती सत्ता घेतलेली आहे आणि जो जल्लोष आहे तो भाजपच्या या कार्यालयात आपल्याला पाहायला मिळतोय. सगळे कार्यकर्ते जमलेले आहेत. कार्यकर्त्यांशी
भाऊ देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ.
सर्व एकच भाऊ.
काय सांगाल, भाजपने एक हाती महाराष्ट्रात सत्ता आणलेली आहे, काय वाटतंय, काय भावना आहेत?
आपल्या सर्वांना माहिती आहे की या सार्वत्रिक निवडणुका ज्या लागल्या आणि जो लोकसभेला जो निकाल लागला त्यानंतर देवेंद्रजींनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं की पुढचे साडेतीन महिने मी आता झपाट्याला लावून काम करणार आहे पुढे महाराष्ट्रामध्ये. हे आपल्याला घे-, लक्षात घेतलं पाहिजे. आज जो जो निकाल आलेला आहे हा ग्राउंड लेवलचा निकाल आहे, जो बूथ लेवलला आपण काम केलेलं आहे. आणि नक्कीच भारतीय जनता पार्टीला एवढा मोठं यश भेटल्यानंतर एक मी सामान्य कार्यकर्ता म्हणून माझ्या मनामध्ये जो आनंद आहे आणि दोन हजार चौदाला एकोणीस महाराष्ट्र राज्याचं पूर्ण पाच वर्ष मुख्यमंत्री जर कोणी कंप्लीट केलं असेल तर वसंतराव नाईकांनंतर मला वाटतं देवेंद्रजी फडणवीस साहेबच आहेत, ज्यांनी पूर्ण पाच वर्ष आपला कार्यकाळ पूर्ण केला होता. मग आपल्याला माहिती आहे की ते-, त्यानंतर सत्तांतर काय जे झालं, पण हे जे भवभवीत जे यश भेटलेलं आहे आता हे महाराष्ट्राला जे वैभवशाली असतं नेता देवेंद्रजी फडणवीस साहेबांसारखा भेटलेला आहे, म्हणून आमच्या भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते इच्छा आहे की देवेंद्र फडणवीस साहेबच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होऊन परत त्याच जसं सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला वर्षा सोडलेला तसाच आम्हाला वर्षा तसाच पाहिजे आणि तसाच आमचे देवेंद्रजी पुढच्या दोन दिवसामध्ये तिथे स्थानापन्न होणार आहे.
महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळेल, काय वाटतं?
नक्कीच आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदापेक्षा भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता तळामध्ये, तळामळामध्ये काम केलं त्यांनी आणि एकशे तीस जे आपलं आहे बहुमत जे भेटलेलं आहे, स्पष्ट जे बहुमत आहे आणि नक्कीच लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, समृद्धी महामार्ग असेल, अशा विविध कल्पनेतून प्रकल्पातून जी जी योजना राबल्या त्या राबल्या खाल, खाल, खालपर्यंत नेऊन हा सगळ्याचा जो इम्पॅक्ट आहे तो आपल्याला, आपल्याला वाटतं ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला भेटलेला आहे.
काय वाटतंय, लाडक्या बहिणींचा आशीर्वाद मतांच्या रूपाने मिळालाय का?
शंभर टक्के भेटलंय. खऱ्या अर्थाने हा जो विजय आहे हा महायुतीचाच नसून हा लाडक्या बहिणींचा आहे, कष्टकरी शेतकऱ्यांचा आहे आणि राब राब राबणाऱ्या कामगारांचा आहे. खऱ्या अर्थाने हा एवढा मोठा विजय ह्या सामान्य माणसाचा विजय जो आज महायुती हा साजरा करत आहे. खरं तर हा
काय सांगाल?
काय म्हणजे हा तर एकदम अस अस्मरणीय असा विजय आहे आणि एवढे स्थितीत हे वाटलं पण नव्हतं, पण जे देवाभाऊंचे जे काम आहे आणि ज्या बहिणींचा आशीर्वाद आहे त्या आशीर्वादांनी देवाभाऊंना एवढ्या म्हणजे ल- सर्व बहिणींचा आशीर्वाद भेटला आहे आणि एवढ्या सीट आल्या आहेत, म्हणून मी खूप आनंदी आहे.
पण विरोधक असं म्हणतात की हा जो निकाल आहे तो आम्हाला मान्य नाहीये. सकाळी संजय राऊत सुद्धा माध्यमांसमोर म्हणाले होते.
हे विरोधकांना कामच काय राहिलं नाहीये, त्यांना हेच काम राहिले की आय-, जे जेव्हा निर्णय त्यांच्या बाजूने लागतो तर ते योग्य असतं, त्यांच्या विरोध लागला तो अयोग्य असतो, तर म्हणून त्याच्याकडे जास्त लक्ष देण्याची काही गरज नाहीये. खरं म्हणजे हा विजय जो आहे तो सामान्य शेतकऱ्यांचा आहे, लाडक्या बहिणींचा आहे आणि कष्टकरी कामगारांचा आहे.
ह्याच्या पुढे काय बोलायची गोष्टच नाहीये, कारण जो निकाल आलेला आहे तो खऱ्या अर्थाने विरोधकांना त्यांच्या तोंडावर चपराक मारलेली आहे, तेवढंच सांगू इच्छितो.
लोकसभेचा जी काही कमतरता राहिली होती तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की हा जो पराभव झालेला आहे त्याची जबाबदारी मी स्वीकारतोय आणि आता दुप्पट ताकदीनं त्यांना बहुमत मिळालेलं आहे. महाराष्ट्राचा निकाल लागलेला आहे, काय वाटतंय?
खरं लोक लोकसभेच्या याला सॉरी राज्यसभेच्या वेळेला आम्हाला असं लक्षात आलं की वोट जिहादचा हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात झाला. तर ह्यावेळेस ह्या इलेक्शनला महाराष्ट्राला आपल्या धर्मरक्षणासाठी ही गोष्ट करणं फार गरजेची होती आणि ती सर्वसामान्य लोकांनी आपल्या धर्मासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी ती केलेली आहे. त्यातूनच हे सगळं निर्णय लागलेले आहेत.
काय वाटतं, मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल आता महाराष्ट्रामध्ये?
देवेंद्र फडणवीस साहब ऑफकोर्स एक सौ तीस, एक सौ, एक, उसमें एक सौ तीस सबसे बड़ा दल है, ठीक है। इसके बाद में शिंदे साहब हैं, इसके बाद में अजीत पवार साहब हैं। उसका कोई जरूरी नहीं है एक सौ तीस वाले से उनको ही फर्स्ट मौका मिलना चाहिए। और मैडम और मैडम मैं खास करके विशेष बात ये कहता हूँ, ऊपर से अगर बाला साहेब बाला साहेब अगर देख रहे होंगे तो आज बहुत खुश होंगे शिंदे साहब के ऊपर कि उन्होंने इसने मेरा ये शिंदे साहब ने मेरा हिंदुत्व बचा लिया आज. ऊपर से आज खरे.
आज खरंच नक्कीच आज अ, फडणवीस साहेबांना आज बोलतात ना, जे दाखवलेलं आहे सर्व विधानसभेवरती झेंडा रोवून, आज हिंदुत्वाच्या मुद्द्यावर म्हणा, लाडक्या बहिणींच्या मुद्द्यावर म्हणा, किंवा जे आज सर्व जी रणनीती आखली गेली जी हिंदुत्वासाठी, किंवा जे अभिमानाने आम्ही बोलतो की आमचा पक्ष हा हिंदुत्व आहे म्हणून, आणि आज बोल आज आज नक्की न- नेमका यांनी आज देवाभाऊ देवाभाऊ का करतात त्याचं कारणच आज कळालं असेल विधानसभेच्या आज त्या तिकिटावरून. तर आज तुम्हाला कळालं असेल की देवाभाऊ म्हणजे काय आणि देवाभाऊची ताकद म्हणून काय, ते आज पाहिलं असेल. आणि आज नक्कीच आमच्या कोलाबा विधानसभेतून राहुल नार्वेकर साहेबांचा मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत साहेब, आणि साहेबांचं काम आणि कर्तृत्व आणि दमदार हे विधानसभा अध्यक्षांनी दाखवलेलं आहे. आणि कुलाब्यामधून काँग्रेस या पक्षाने तिकीट ब- नाकारलेली होती, लय जणांना उभे राहिले राहुल नार्वेकर साहेबांच्या समोर, पण ते शक्य नाही झाले आणि निवडून आलेले आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी आणि सर्व महायुतीच्या सर्व आमदारांना आणि सर्व मतदारांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. आपला खूप खूप आभार, लोकमत यांचा खूप खूप आभार, धन्यवाद.
काय सांगाल, भाजपची खऱ्या अर्थानं आज दिवाळी साजरी होतेय का?
मॅडम, कसा आहे बघा, आज बा भाजप जे आहे ह्या गोरगरिबांचा पक्ष आहे, बरोबर. या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आज त्यांचं काम एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे, म्हणून आज हे भाजपला चांगले दिवस आलेले आहेत.
भाजप कार्यालयासमोर, मुंबईच्या याच भाजप कार्यालयासमोर सगळ्या कार्यकर्त्यांची गर्दी झालेली आहे. देवेंद्र फडणवीस आणि महायुतीचे भाजपचे जे महत्वाचे नेते आहेत ते सुद्धा सगळे इथं आलेले होते. कार्यकर्त्यांची अजूनही या भागात गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. भाजपचं हे कार्यालय आहे आणि तिथं ही गर्दी कार्यकर्त्यांची पाहायला मिळते आहे. देवेंद्र फडणवीस स्वतः इथं होते, चंद्रशेखर बावनकुळे, चित्रा वाघ, पंकजा मुंडे असे हे भाजपचे सगळे महत्वाचे जे नेते आहेत राज्यातले, हे सगळे नेते मंडळी इथं उपस्थित होती आणि हा जो जल्लोष आहे, विजय आहे, तो त्यांनी इथं साजरा केलेला आहे.
बहुमत हे महाराष्ट्रामध्ये भाजपचं आलेलं आहे आणि लोकसभेला जो पराभव झालेला होता त्याची संपूर्ण जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी घेतलेली होती आणि आता त्यानंतरच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा जो निकाल आहे तो आज लागलेला आहे आणि भाजपनं एक हाती सत्ता जी आहे ती घेतलेली आहे. त्यामुळेच ह्या संपूर्ण विजयाचं श्रेय हे लाडक्या बहिणींना, लाडक्या शेतकऱ्यांना, सगळ्यांनाच जातं असं देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. खरं तर लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेश सरकारनं त्यांच्या विधानसभा निवडणुकीसाठी लागू केलेली होती मध्य प्रदेशमध्ये आणि त्याचा त्यांना फायदा सुद्धा झालेला होता आणि मध्य प्रदेशच्या पार्श्वभूमीवर ही लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये सुद्धा राबवलेली होती आणि ही लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या चार महिने आधी आणून एक मास्टर स्ट्रोक मास्टर स्ट्रोक ठरलेली अशी ही लाडकी बहीण योजना होती. त्याचाही फायदा जो आहे तो महायुतीला झालेला आहे आणि देवेंद्र फडणवीस स्वतः इथं आलेले होते आणि त्यांनीही सांगितलं होतं की राष्ट्रवादी, शरद पवार, त्याचसोबत शिंदेची शिवसेना हे सगळेच आमचे मित्रपक्ष आहेत. त्यासोबतच आम्ही भाजपला निवडून आणण्यासाठी, भाजपचे उमेदवार निवडून आणण्यासाठी जेवढे प्रयत्न करत होतो तेवढेच आमचे मित्रपक्षांचे उमेदवार निवडून आणण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत होतो. आणि एकूणच आज महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचा जो निकाल आहे तो लागलेला आहे आणि यामध्ये भाजपने बहुमत जे आहे ते मिळवलेलं आहे. एक है तो सेफ है असे जे नारे आहेत ते सुद्धा भाजपकडनं लावण्यात येत होते. बटेंगे तो कटेंगे यासारखे नारे सुद्धा भाजपकडनं लावण्यात येत होते आणि आता अर्थातच राज्याचे जे निकाल आहेत, गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आहे ती रणधुमाळी सुरू होती.